नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑर्गॅनिक शेती, कमी खर्चामधले असणारी ऑर्गॅनिक शेती, याच्यावर माझा पूर्ण भर असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून ही जर तुम्ही बघितली तर स्लरी जीवामृत कसं बनवायचं दोनशे लिटरच्या ड्रममध्ये बनवण्याची प्रक्रिया एक, आणि दुसरी पाच हजार लिटरची हा स्लरीची जी बॅग आहे ही बॅग आता आपण आज फिट केलेली आहे. संपत भाऊ तिडके शेतकरी आहे आपले, पंचावन्न वर्ष वय आहे. ह्या माणसाने कमी खर्चात बनवलेली आहे. मी पुढे तुम्हाला सांगतोच. आता हे बनवायचं आजच फिटिंगचं काम चालू आहे, सगळं फिटिंग वगैरे केली, कशी केली हेही तुम्हाला सांगतो. काय काय करायचं असं ते पण आपण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. बघा आता हे बनवताना सगळ्यात पहिले याच्यामध्ये आपण ही पाच हजार लिटर कपॅसिटी सात फूट बाय वीस फूट, बरोबर, हे त्याचं डायमेन्शन आहे.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये आपण जे टाकतो आता चा- चालू आहे काका, चला शेणखत जे आहे साधारणतः अर्धी ट्रॉली आपण शेणखत टाकणार आहे.
शेण टाकायचं शेण टाकायचं काम चालू आहे. आणि त्याच्यात चाळीस एक लिटर गोमित्र टाकले.
त्याच्यानंतर चाळीस एक लिटर गोमित्र आता आपण टाकायचं काम चालू आहे. इथं कसं मिक्स करता सांगा, इथं हे टाका, आता हे टाकायचं काम चालू आहे.
गा हा हा हे असं टाकायचं काम चालू आहे.
हे इथं मिक्स करतोय आपण, बरोबर, टाकायचं हे मिक्स करायचं काम आता चालू आहे.
हा हो हो
हे मिक्स केल्यानंतर बरोबर हे पूर्ण याच्यात मिक्स करतोय आपण.
हा
मिक्स केल्यानंतर ह्या कॉकने ही स्लरी पूर्ण आता याच्यात जे आहे ना पूर्ण हे पाणी सगळं याच्यामध्ये जातंय.
हो
याच्यामध्ये आपण गुळ साधारणतः पंधरा ते वीस किलो पर्यंत गुळ आपण टाकतोय. खराब गुळ आपल्याला चांगला चालणार आहे, बरोबर.
हो भर भरण्यापुरता टाकायचं आहे. हो हो
गुळामध्ये आपला कार्बन असतो, तो महत्वाचा बॅक्टेरियासाठी, त्यानंतर फॉस्फरस असतो आणि काही प्रमाणात कॅल्शियम पण असतं.
हो. फॉस्फरस फॉस्फरस हो
हे अनएरोबिक आहे, म्हणजे असे जीवाणू तयार करतोय ज्यांना हवेची गरज नाहीये, बरोबर.
नाही.
इथं एक आहे हवेसाठीची इथं जागा आहे, हा फायनल गॅस निघतो तिथं, बरोबर, गॅस निघतो.
हो. गॅस निघतो इथं, इथून गॅस निघतो, बायोगॅस निघतो. हो हो
आणि त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये तांदूळ आपण भरडून टाकू शकतो, बरोबर.
हो
त्याच्यानंतर डाळीचं पीठ आपण टाकू शकतो.
हो
आणि दुसरं माणूस आणि गाई खाणाऱ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे खराब जर काही पेरू आहे समजा, हे काही काही पेरू खराब वगैरे असतात बघा, हे सुद्धा कट करून तुम्ही टाकू शकता.
हा, हे खाणारे सगळं चालू शकतो. हो
म्हणजे झाडाने घेतलेली सगळी एनर्जी ही परत त्याच्यात जाणार आहे.
हो.
सांगा कसं बाकी तुमचं कसं तुम्ही वापरल्यानंतर तुम्ही स्वतःच
माझं स्वतःच वापरलेली मी अडीच वर्षापासून वापरतोय, पण मी ही बॅग जशी चालू केल्यापासून रास अ, स्वतः मी ब- बनवली आणि स्वतः टा- चालू केल्यापासून एक रासायनिक दाणा सुद्धा टाकलेला नाही शेतीमध्ये.
स्वतः मॅन्युफॅक्चर करता हे, हा? बरोबर. म्हणजे हेच आपण जे करतोय शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये कसं हे करता येईल हीच आपली आहे.
हा हं.
आणि महत्वाचं म्हणजे ऑर्गॅनिक शेतीवरती आपला जो भर असतो त्याचाच एक हा पर, एक पर्याय म्हणण्यापेक्षा त्याचाच हे एक पर्याय आहे हा. आणि त्याच्यासोबतच हे बरोबर एक महिन्यापर्यंत याचं फर्मंटेशन चालतं आणि एक महिन्याच्या नंतर साधारणतः आठ एक महिना कंप्लीट झाला मग त्याच्यानंतर आठ दर आठ दिवसानंतर प्युअर नितळ आउटपुट आपल्याला स्लरी ती जी मिळणार आहे, वेस्टेज काहीच निघत नाही.
ते आठ दिवसांनी चालू करता येतं. आठ दिवसांनी चालू शकतो आपण, आठ ते आठ ते आठ दिवसात चालू करतो. हो. आणि वेस्टेज काहीच निघत नाही.
आणि हे तुम्ही जर झाडांना दिलं तर झाड अतिशय चांगल्या पद्धतीने सगळे मुख्य अन्नद्रव्य आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि कोणत्याही प्रकारचा निमॅटोड प्रॉब्लेम तुमचा येणार नाही.
नाही.
धन्यवाद. याची सगळी प्रोसेस आता आपण पुढे सांगणार आहोतच.